महाराष्ट्राच्या स्वतंत्र चळवळीपासून ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वतःच अस्तित्व आणि स्वतःची ओळख करून दिली रायगडच्या भूमीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा संपन्न होत असताना निष्ठावंतांच्या या मेळाव्यामध्ये मला निमंत्रित करून या ठिकाणी सन्मानित केलं ते आपल्याने तुमचे माझे नेते भाई पाटील आता ज्यांनी भाषण केलं राजसाहेब ठाकरे संजयजी राऊत आमचे दुसरे नेते बाळारामजी पाटील यो आमदार बाबासाहेबजी देशमुख राष्ट्रवादीचे माझे अध्यक्ष सतीश पाटील फारुख पटेल आदरणीय व्याजपी उपस्थित बंधू भविन्य माझ्या पत्रकार मित्रांनो बाई आपल्या सर्वांना वर्धापन दिनाच्या प्रथमच शुभेच्छा देतो राज्याचा अध्यक्ष आदरणीय पवार साहेबांनी केलं आणि हे करत असताना माझ्या अध्यक्ष पदाला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा खरं म्हटलं तर पाठभर आहे ज्या वेळेला पक्षाचा निर्णय घ्यायचा होता पवार साहेबांचं सा एक आपलंस सा लाडक नेतृत्व जयंत भाईंना सुद्धा पवार साहेबांनी विचारलं की राष्ट्रवादीचा अध्यक्ष आपल्याला बदलायचा आहे आदरणीय जयंत पाटील साहेबांनी संघर्षाच्या काळामध्ये आमचा पक्ष ताकदीने उभार करून लढवला नव्याला संधी द्यायची आहे तर भाईंनी एकच नाव सांगितलं ते शशिकांत शिंदे आणि भाई अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं मला व्यासपीठ कुठलं मिळालं असेल तर तुमचं मिळालं याचा मला शिक्षितपणाने उल्लेख करावा असं वाटतो खरं म्हणलं जर मला वाटली ही सभा आता अलिबागला होईल आणि ही सभा खांदा कॉलनी मध्ये होते या नावाचा सुद्धा योगा वेगळा बाई आजची ही सभा एका नव्या जोमाने आणि स्फूर्तीने उभी राहील कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारी ठरेल आणि या महायुतीला खांदा दिल्याशिवाय रानांना अशा प्रकारचा संकल्प आज आपण सोडून चालूया मी येताना बघितलं बऱ्याच ठिकाणी लिहिलेला आहे सोळा निष्ठेता आणि निष्ठावंताचा आम्हाला अभिमान आहे व्यासपीठावर असलेले आम्ही निष्ठावंत आहोत आणि सत्तेच्या पाठीमाग न जाता महाराष्ट्राच्या हितासाठी लढतोय याचा उल्लेख करत असताना भाई सांगतो भाजपची भूक एवढी मोठी आहे की बहुमताच्या पाशवी असलेल्या आशऱ्यावर सुद्धा न थांबता अनेक पक्ष महाराष्ट्रातले फोडले पण बाई आपल्या घरामध्ये सुद्धा फुट पाडण्याचा प्रयत्न या लोकांनी केला काही लोक आपल्या स्वार्थासाठी गेली पण तुम्ही ठाम राहिला अनेक असलेल्या या महाराष्ट्रातल्या दिग्गज नेतृत्वांच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज हा लाल भावटा या प्रामाणिक निष्ठांतांच्या बरोबर तुम्ही उभा ठेवलेला आहे याचा कौतुक करण्यासाठी मी इथं आलेलो आहे मला ही सोपी नाही विरोधक सर्व खिळखिळे करून टाकायचे आणि सत्ता आपल्या हातामध्ये कसे कायम राहील याच्याबद्दलचा कामकाज गेले अनेक वर्षापासून महाराष्ट्र पाहतोय मी नेहमी सांगतो पक्ष आणि संघटना कुठली असते त्यापेक्षा पक्षाचा नेता लोकांसाठी काय करतो याला महत्व असत या रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे अनेक दिग्गजांचं नाव घेता येईल पण सोलापूरच्या सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा एक नेता असा होऊन गेला ती मा की त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हातामध्ये घेऊन महाराष्ट्रात सर्वात जास्त असलेला आमदारकीचा काळ भोगला हो ते स्वर्गवाशी गणपतराव देशमुख अनेक सहकार क्षेत्रातले अनेक पक्ष तिथे वाढले पण त्यांचे नातू आज बाबासाहेब देशमुख या व्यासपीठावर या पक्षाच्या माध्यमातून उभे राहिलेले आहेत सत्तेमध्ये जायचं असतं तर भाईंना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळाली असती पण ज्या सत्तेच्या विरुद्ध अनेक या लोकांनी संघर्ष केला त्या विचाराला काय करायचं त्या लढायला काय करायचं माझ्या पक्षाची ओळख शेतकरी माझ्या पक्षाची ओळख ही कामगार ज्या शेतकरी कामगारांच्या असलेल्या अन्याय करणाऱ्या सरकारच्या विरुद्ध जर आवाज उठायचा असेल तर नव्या जोमाने असलेल्या सवंगणं घेऊन महाराष्ट्राचा इतिहास उभा करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे म्हणून या व्यासपीठावर येताना मुद्दाम या महाराष्ट्रातल्या अनेक पक्षाचे नेते उपस्थित राहिलेले आहे आम्हाला संदेश हात द्यायचा आहे की आमच्यातला विभाजन करून सत्ता मागणारे आम्ही जर एकत्र आलो तर यांची सत्ता उलटू शकतो हाच निर्णय घेऊन आपल्याला पुढे जायचा आहे मी सभागृहामध्ये खालचा पण होतो बाई वरच्या पण आहे तुमचं नेतृत्व मी बघितलं आक्रमक नेतृत्व पण त्यांनी मुद्द्याला सोडून कधी त्या ठिकाणी सभागृहाचा अपमान करून दिला नाही बाळासाहेब पाटलांसारखं नेतृत्व मी बघितलं ज्यांनी शिक्षकांचा आणि कुठला प्रयत्न असेल तर पोट मांडला पण त्यामध्ये दर्जा होता सुसंतुटपणा होता हल्ली सगळे लोक दर्जा विसरायला लागलेले आहेत महाराष्ट्रामध्ये चड्डी बनियाग्यांचा धुमाकूळ होता आता तो धुमाकूळ सभागृहामध्ये पाहायला मिळतो संस्कृती आणि विचार संपूर्ण संपले गेले महाराष्ट्राचा असलेली ओळख संपली गेली पुरोगामी विचाराला या ठिकाणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न होतोय जातभेद धर्मभेद वाढून सत्यची समीकरण पाहणारी लोक याला कदाचित आपल्याला उत्तर द्यावं लागेल ज्या सभागृहामध्ये केशवराव धोंडे सारखे के, गणपतराव देशमुखांसारखे प्रभाकर पाटलांसारखे अनेक दिग्गज नोटांनी दत्ता पाटलांसारख्या अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं नव्हे विरोधी पक्ष म्हणून सरकारवर धाक दाखवण्याचा प्रयत्न केला त्या पक्षाचे तुम्ही कार्यकर्ते आणि तुम्ही पेटल्यावर काय होतं ते आम्हाला पण माहिती आहे बाई आपल्या पक्षाचा झेंड्याचा कलर लाल आहे आता तुमच्या लाल लालपण आता बाहेर निघाला पाहिजे माझी विनंती आहे तुम्ही मनामध्ये आणलं तर रायगड नव्हे तर या नवी मुंबईच्या परिसरामधला चक्का जाम करू शकता एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आजच्या या वर्तापन दिनामध्ये नाही माझ्या तरुणाकांना काय अपेक्षा आहे एक काळ असा होता या परिसरामधला कुठलाही विषय घ्यायचा झाला तो, तो शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय होत नव्हता आज सत्तेच्या धाकामुळे आमच्या असलेल्या शक्तीला क्षीण करण्याचा प्रयत्न होतोय पण जनशक्ती शक्ती एवढी मोठी असली ती सत्तेच्या असलेल्या लोकांना सुद्धा पाठीमागे घेऊन पाठ घ्यावं लागत आहे मी आपल्याला भाई एवढ्याच विनंती करणार आहे लोकांच्या फार अपेक्षा आहे हल्ली शहरीकरण वाढलेलं आहे त्यामुळे तुमच्या असलेल्या ग्रामीण भागाला महत्व किती द्यायचं हा कधी कधी पक्ष विचार करतोय तुम्ही ग्रामीण भागामध्ये मजबूत आहात नव्हे तर गावामध्ये तुमचा शब्द पडला तर गाव तुमच्या पाठीमागे उडा एवढी कार्यकर्त्यांची ताकद तुमची मोठी आहे आता शहरामध्ये तुम्ही लक्ष घाला महाविकास आघाडी म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत ज्या वेळेला सांगाल त्यावेळेला तुमच्या हातात हात मुस्सा व्यासपीठावर नव्हे तर तुमच्याबरोबर काम ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू आपण हल्ली कमी जरी असलो तरी जनतेच्या प्रश्नासाठी ज्यावेळेला आपण आवाज उठू एक दिवस असा येईल की या महाविकास आघाडीच्या असलेल्या आपल्या एकमेकांच्या साथीवर महाराष्ट्रातला आणि रायगडची संपूर्ण जनता तुमच्या पाठीमागे उभी राहील अशा प्रकारचा इतिहास करण्याचा प्रयत्न करा एवढीच तुम्हाला शुभचिंतितो आपल्याकडे प्रोजेक्ट बरेच येत आहेत पण प्रोजेक्ट मिळवण्यासाठी सत्ता बदल करून जात आहे आता कार्यकर्त्यांना ताकद का द्यायला सुरुवात करा काल मी नवी मुंबई महानगरपालिकेवर सिडकोर मोर्चा काढला होता त्या सिडकोच्या मोर्चामध्ये अधिकाऱ्यांना आमच्या चंद्रकांत शेठ पाटील आहे डी आर पाटलांचे बंधू शेठ पाटलांचे बंधू माझ्या पक्षाचे अध्यक्ष आम्ही ज्यावेळेला गेलो आम्ही ज्यावेळेला मुद्दे बांधले त्या मला कळलं की नवी मुंबई एअरपोर्ट होत आहे अरे या दिल्लीच्या असलेल्या सदनामध्ये राष्ट्रवादीचा एक खासदार होता जो सुरेश मात्रे बाळा मामा त्यांनी या असेला एअरपोर्टला दिवा पाटलांचं नाव देवाच्या अशा प्रकारची मागणी त्या संसदेमध्ये केली बाई माझी विनंती आहे आता लोकांनी दिलेला त्याग हा विचार करता एअरपोर्टमध्ये सिडकोनी आता भरती केलेली सुरू केलेली आहे माझी विनंती आहे बाळराम पाटलांना मी मगाशी म्हणालो आहे हे पण आदानीला दिलेलं आहे आता त्यांनी ट्रेनिंग कोर्ट चालू केलेला आहे पहिली मागणी शेका पक्षाची असली पाहिजे की तिथे जेवढी भरती होईल त्यामध्ये स्थानिक भूमिपत्रांना ट्रेनिंग देऊन तिथे नोकरी दिली पाहिजे हा विषय घेऊन त्या ठिकाणी पुढे करा सत्तेमधली माणसं सहकार्य करत नसते तर एअरपोर्ट जाम करण्याची ताकद सुद्धा शेका पक्षाच्या लाल बावट्यामध्ये दाखवून देण्याचा प्रयत्न करा आम्ही तुमच्या बरोबर असो मला एवढीच खात्री आहे की आज एवढा मंडप सुद्धा कमी पडला उद्या एक दिवस असा येईल की महाराष्ट्राच्या सत्तेच्या समीकरणामध्ये शेका पक्षाला विचारून सत्तेची समीकरण बदलण्याची ताकद आजपासून सुरू करा एवढंच सांगतो आणि मनापासून शुभेच्छा देऊन दादा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद शिंदे साहेब यानंतर या ठिकाणी अध्यक्षीय भाषण जयंतबाईंच्या सुरू होण्यापूर्वी एका गोष्टीचा उल्लेख मी या ठिकाणी करायला मागतोय